पालखी येते. त्याचबरोबर समोर तुम्ही बघू शकता आपल्याकडे अजूनही ज्या चालीरूढी परंपरा आहे ते या ठिकाणी पार पाडताना आपल्याला दिसत आहे. तर मंडळी या ठिकाणी बघा सजावटसुद्धा सुंदर अशी केलेली आहे श्रीच्या गाभाऱ्यामध्ये बघा. जत्रेच्या निमित्तानं खाजा, लाडू, जिलेबी वगैरे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी मी आता आलो आहे आमच्या ग्रामदेवता म्हणजे श्रीदेव वेताळ मंदिरामध्ये. कारण मंडळी आज आपल्या श्रीदेव वेताळ मंदिरामधून पालखी थेट जाणार आहे आपल्या पेंढूरगावमध्ये असणाऱ्या भटवाडीमध्ये ब्राह्मण देवाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आज वार्षिक जत्रोत्सव हा पार पडला जाणार आहे. ठिकाणी एक वेगळी अशी प्रथा आहे, ते म्हणजे पूर्वीच्या काळी लाईट वगैरे नसायची, त्याच्यामुळे इथून जी पालखी जाते ना ती ब्राह्मणदेव मंदिराच्या परिसरामध्ये गेल्यानंतर तिथे जे आपली झावळे असतात, चुडतं असतात, त्याची मशाल केली जाते आणि त्याच्या उजेडामध्ये ही पालखी थेट मंदिरापर्यंत नेली जाते. ही जी प्रथा आहे ना ती आजही आपल्या कोकणामध्ये आमच्या पेंढूर गावामध्ये प्रथा आहे ती पार पाडली जाते. तर म्हणजे आता थोड्या वेळात तीन मानकर आटीतील सर्व जे मानकर आहेत ते एकत्र येतील. त्यानंतर इथून पालखी थेट जाणार आहे ते म्हणजे श्रीदेव ब्राह्मण देवाच्या मंदिरामध्ये आणि त्या ठिकाणी पालखी सोहळा आपल्याला बघता येणार आहे, श्रीचं दर्शन घेता येणार आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मंडळी श्रीचं दर्शन घ्या, सुंदर अशी आपली श्रीची मूर्ती आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघा पालखीसुद्धा सजवण्यात आलेली आहे. आता याला ना विद्युत रोषणाईसुद्धा केलेली आहे बघा. पालखी आहे त्याला तोरण वगैरे लावलेलं आहे.
बाबा देवाने समस्त देवाने प्रभू भूमीचा अंधार सुदेव तुवास पंचाक्षरी गरुडी काळ काळ कोणाय भवे भगत भेटला देवी साडे तास महापुरुष तळंबी गुरुमण सुलिंग जन ब्राह्मण वशिकांग वाढवस पाचा सुप्रभोस भूमीचा अंधार झाला सुदेव तुवास पंचाक्षरी गरुडे आनंद कल्याण करे.
मंडळी आता पालखी ना रवाना झाली ती म्हणजे श्रीदेव ब्राह्मण देव मंदिराच्या भेटीसाठी. हे बघा, तर मंडळी पालखी आता ना मंदिराच्या परिसरामध्ये आले, ते म्हणजे श्री ब्राह्मण देव मंदिराच्या. पालखी जाण्या येण्याचा जो मार्ग आहे ना त्या ठिकाणी साफसफाई करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी पालखी थांबते ना सुबक अशी रांगोळी सुद्धा काढण्यात आलेली आहे. सुंदर अशी सुबक रांगोळी सुद्धा काढण्यात आलेली आहे. आणि तिथून आता पालखी येते आणि पुढे आपल्याला सर्व भाविक भक्तजन पालखीचं दर्शन घेण्यासाठी थांबले. ठिकाणी आता ना जी चुडताची झावळं पेटून ही पालखी ना थेट मंदिरापर्यंत नेली जाणार, ही जी प्रथा आहे ना ती आपल्याला आता पुढे बघता येणार आहे. हे बघा म्हणजे ही अशी प्रथा आहे आपल्या पेंडूरमध्ये. बघा या ठिकाणी आता पालखी येते.
तर मंडळी समोर बघा मंदिराला विद्युत रोषणाई केलेली आहे आणि फटाक्यांची आतिषबाजी करत त्या ठिकाणी मंदिरातून पालखी येते. त्याचबरोबर समोर तुम्ही बघू शकता आपल्याकडे अजूनही ज्या चालीरूढी परंपरा आहे ते या ठिकाणी पार पाडताना आपल्याला दिसत आहे. तर मंडळी पालखी आता मंदिराच्या परिसरामध्ये आहे. तर मंडळी या ठिकाणी बघा सजावट सुद्धा सुंदर अशी केलेली आहे श्रीच्या गाभाऱ्यामध्ये बघा. आणि आता आपण श्रीचं दर्शन घेऊया बघा. आणि या ठिकाणी सुंदर सजावट सुद्धा आहे बघा.
सदा या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदेवी देवी सदा वंदिताः सामां पातु सरस्वती भगवती. आणि पुत्र पौत्रादी वाढवणारं असं व्रत कोणतं ते आम्हाला सांगावं. वर्तमान उदक करता झाला आणि तो उदक असा राजा सावित्री मंत्राचा जप जप करीत असे.
तर मंडळी या ठिकाणी आता पालखी सोहळ्याला सुरुवात केली जात आहे.
नायक देव ब्रह्मांड नायक देव सर्व ठाई एक, देव सर्व ठाई एक, पाहिला निराकार देव, पाहिला निराकार देव, पाहिला निराकार देव,
तर मंडळी या ठिकाणी बघा मंदिराला विद्युत रोषणाई केलेली आहे आणि त्याचबरोबर मंदिराचा जो मेन गेट आहे त्याला सुद्धा बघा सजावट करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आता दशावतार नाट्यप्रयोगाला सुरुवात केली जाणार आहे.
पाहिला निराकार देव, पाहिला निराकार देव, पाहिला निराकार देव.
वैकुंठीच्या नारायणाचे, वैकुंठीच्या, वैकुंठीच्या, वैकुंठीच्या नारायणाचे. भजन करा श्रीहरीचे, भजन करा श्रीहरीचे, भजन करा श्रीहरीचे, भजन करा श्रीहरीचे. अनंत युगाच्या नारायणा देवा मला भेटशी. अनंत युगाच्या नारायणा देवा मला भेटशी.
पान आवडते बेलाची पान, पान आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाची पान, पान आवडते बेलाची पान, पान आवडते बेलाची पान.
आणि आता लवकर नाटक चालू करू आणि एकदा परत श्रीचं दर्शन घेऊया.
तर मंडळी जत्रा मातल्यानंतर सगळ्या प्रकारची दुकानं आलेच, इथे सुद्धा दुकानं लागली आहेत. आणि या साईडला पण आहे बघा मंचुरियन सुद्धा, आणि या साईडला सुद्धा खेळण्यांचं दुकान आहे. जत्रेच्या निमित्तानं खाजा, लाडू, जिलेबी वगैरे सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. इथे सुद्धा एक हॉटेल आहे बघा. मंडळी अशा प्रकारे माझ्या मागे बघताय ते म्हणजे श्री ब्राह्मण देवाचं मंदिर आहे. विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे. त्याचबरोबर भरपूर सारे भाविकांची गर्दी होती आणि हे थोडंसं मंदिरांना आतमध्ये पडल्यामुळे थोडीशी आपल्याला दुकानं कमी बघायला भेटली. त्याचबरोबर आता बाळकृष्ण गोरे यांचा पारंपरिक दशावतार नाट्यप्रयोग या ठिकाणी पार पाडला जाणार आहे. तर मंडळी असा होता आपल्या पेंडूरगावच्या भटवाडीमधील श्री ब्राह्मण देव मंदिरातील हा वार्षिक जत्रोत्सव या ठिकाणी हा संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर आता दशावतार नाट्यप्रयोग म्हणजे दैकाला हा पार पाडला जाणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास ना की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मोरया मोरया आणि ओरिया ओरिया असं म्हणतो.
मोरया मोरया देवाचं नामस्मरण झालं.
हा,
मोरया मोरयाचा भावार्थ
ही जनता अज्ञानरूपी अंधकारात बुडत चालली आहे.
याला तरण्यासाठी उपाय.
हस्ताने टाळी वाजवावी आणि मुखाने गणपती गजाननाचे नामस्मरण करावे.
आपण कोण?